सटाणा नगर परिषदेकडून करण्यात आलेल्या चतुर्वर्षीय घरपट्टी वाढीच्या प्रस्तावावरून सध्या शहरात राजकीय वातावरण तापले असून सर्वपक्षीय पत्रकार परिषद घेण्यात आली. भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार यांच्या पुढाकारातून आयोजित या पत्रकार परिषदेत घरपट्टी वाढीच्या पार्श्वभूमीवर सविस्तर खुलासा करण्यात आला. मंगेश खैरनार यांनी सांगितले की सात मार्च रोजी नगर परिषदेकडून ठराव क्रमांक तीनशे पाच अन्वये घरपट्टी वाढीचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर एकवीस जुलै रोजी तत्कालीन प्रशासकांनी वाढ स्थगित करण्याबाबत निवेदन दिले होते. मात्र जनतेला अंधारात ठेवून प्रशासनाने तेवीस जुलै रोजी फक्त हरकती मागवण्याचे पत्रक प्रसिद्ध केले. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच भाजप युवा मोर्चाकडून सशक्त भूमिका घेण्यात आली. एकोणतीस जुलै रोजी नामदार गिरीश महाजन यांची भेट घेऊन महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील कलम एकशे एकोणसत्तर अंतर्गत अपील समितीच्या स्थापनेची गरज पटवून देण्यात आली. मंत्री महाजन यांनी सकारात्मक आश्वासन देत लवकरच निर्णय होईल असे खैरनार व शिष्टमंडळाला सांगितले. या पत्रकार परिषदेत मंगेश खैरनार यांनी माजी नगराध्यक्षांवरही निशाणा साधत मुख्यमंत्री यांनी करवाढीला स्थगिती दिल्याचा दावा करणारे माजी नगराध्यक्ष सुनील मोरे प्रसिद्धीच्या हव्यासापोटी खोटे चित्र रंगवत आहेत. प्रत्यक्षात नगर परिषदेला किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाला असा कोणताही आदेश प्राप्त झालेला नाही असे स्पष्ट केले. जर माजी नगराध्यक्षांनी खरोखर मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन दिले असेल तर त्यांनी संबंधित पत्रे जनतेसमोर सादर करावीत. पत्रकार परिषदेस भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार, ज्येष्ठ नेते साहेबराव सोनवणे, श्रीधर कोठावदे, पंकज सोनवणे, शरद शेवाळे, मंगेश भामरे, दीपक नंदाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व इतर पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
करायची चालू. देव मामलेदार यशवंतराव महाराज की. आजच्या पत्रकार परिषदेचा मूळ विषय असा आहे की सटाणा नगर परिषदेची मालमत्ता कर कराची चतुर्वार्षिक फेर आकारणी जी नगर परिषदेने लागू करण्याचा निर्णय चाललेला होता, तर त्याच्या विषयावरती राज्य शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घेण्याच्या मार्गावर आहे. तर अनेक जण त्याचं राजकीय भांडवल येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी करणार आहे. तर महत्त्वाचा विषय आता असा आहे की दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी सटाणा नगर परिषदेने ठराव क्रमांक तीनशे पाच हा करवाढीसाठी केला.
मग त्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की पहिलेच सटाणा शहराच्या मालमत्तेची जी कर आकारणी तिचा जो भारदर आहे तो प्रचंड प्रमाणात आहे आणि त्याचा आर्थिक फटका हा सटाणा शहरातील शहरवासियांना भोगावा लागतो. तर ती करवाढ होऊ नये म्हणून आम्ही सटाणा शहर सटाणा नगर परिषदेने जो ठराव केला त्याला ही करवाढ होऊ नये म्हणून आम्ही पत्र दिलं एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी. मी स्वतः प्रांत मॅडमांशी भेट घेतली. साधारण तीन चार वाजेला एकवीस तारखेला भेटलो की मॅडम, सटाणा शहराची जी घरपट्टी नळपट्टी जी आहे, जी जो कर आहे तो जवळजवळ म्हणजे अंदाजित मी त्यांना बोललो की महाराष्ट्रात क वर्ग नगरपालिकांमध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात सटाणा नगर परिषदेचे जे दर आहेत ते सर्वाधिक आहेत म्हटलं. याची कदाचित तुम्ही खात्री करून घ्यावी आणि सटाणा शहरातील नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी याच्यावरती हा जो ठराव तुम्ही केला हा रद्द करा आणि हा बेकायदेशीर ठराव आहे म्हटलं, याला कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे, अशी जवळजवळ अर्धा पाऊण तास चर्चा झाली. मग त्याच्यानंतर सटाणा नगर परिषदेने मी दिलेल्या पत्रांवर एक नोटीस काढली. ती नोटीस तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आली. मग मी दिलेलं हे पत्र आहे हे एकवीस सातचं आहे आणि त्यानंतर सटाणा नगर परिषदेने आता ती हरकत पत्र दिल्यानंतर ही हरकत घेतली. तर या हरकतीचा सुद्धा आम्ही इथे तुम्हाला माहितीसाठी दिलेलं आहे. तर त्यानंतर या विषयावरती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे छोटूदादा सोनवणे यांना देखील हा विषय लक्षात आला. त्यांनी देखील या विषयासाठी नगर परिषदेकडे पत्र दिलं आणि ही जी घरपट्टी नळपट्टीची जी चतुर्वार्षिक आकारणी ही आकारणी थांबवण्यासाठी त्यांनी सुद्धा आंदोलनाचा पवित्रा घेतला. प्रत्येकाचं आंदो आंदोलन करण्याचे पद्धती वेगळ्या होता, परंतु आम्ही सटाणा शहरातील सर्व संघटनांनी, सर्व नेत्यांनी, सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित याच्यावरती विचार करावा. मग त्यानंतर ही लढाई इथे काही थांबली नाही. आम्ही साधारण आपण पंचवीस तारखेला बैठक घेतली ना, हा पंचवीस तारखेला आम्ही महाराजांच्याच या ठिकाणी मंदिरात बैठक घेतली आणि बैठकीत घेतल्यानंतर आम्ही सर्वांनी एक समिती तयार करून आपण ही चतुर्वार्षिक जी वाढ आहे तर या वाढीसाठी आपण ही लढाई आपण सर्वांनी एकत्रित लढली पाहिजे. तर मग ही लढाई इथेच न थांबता मी एकोणतीस तारखेला म्हणजे रात्री अठ्ठावीस तारखेला निघालो. एकोणतीस तारखेला आम्ही मुंबई येथे मंत्रालयात पोचलो. काही मंत्र्यांची बी देखील भेट घेतली, त्याचे काही फोटो पण आहेत. गिरीश भाऊंना पर्सनली ह्या विषयावरती जवळजवळ दहा मिनिटं समजून सांगितलं की भाऊ ही जी वाढ होते ही सट सटाणा शहराच्या नागरिकांवर अतिशय अन्यायकारक आहे. त्याच्यामध्ये काही तथ्य मांडले की आता नगर परिषदेचे नियम असा म्हणतो, आता त्या नियमाची कॉपी म्हणजे मी तुम्हाला नियम वाचून दाखवतो.
महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम एकशे एकोणसत्तर नुकास एकोणसत्तर नुसार, तर ह्या कलम असा म्हणतो, जोपर्यंत नगर परिषदेमध्ये अपिलीय कमिटी जी म्हणतो आपण की करवाढीसाठी एक अपिलीय समिती असते, ती समिती जोपर्यंत नाही तोपर्यंत ही करवाढ करता येऊ शकत नाही. आणि सध्या नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळे नागरिकांना हरकती घ्यायच्या आहेत, परंतु त्या हरकती घेण्यासाठी अजून ती अपिलीय समितीच नाही, म्हणून ही करवाढ तात्पुरता स्थगित कर करण्यात यावी अशी आम्ही मागणी नगरपालिकेजवळ सुद्धा केलेली आहे आणि मंत्री महोदयांजवळ सुद्धा केलेली आहे, त्यांच्यापर्यंत हा विषय मांडलेला आहे. आता अपिलीय समितीचे जे काही काही अधिकार असतील, ही महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती मालमत्ता कर अपील समिती नियम एकोणीसशे पंच्याण्णव हे सर्व अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. याच्यामध्ये आता थोडक्यात जर बघायला गेलं, राहिले ते आता नगर परिषदेचे अध्यक्ष हे त्या समितीचे पदसिद्ध सदस्य असतात.
अध्यक्ष
अध्यक्ष तात्यासाहेब म्हणजे मला माहिती नाही, जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी दर्जाचे ते अध्य त्या समितीचे अध्यक्ष असतात.
प्रांत असतो.
महिला बालविकास सभापती वगैरे त्या देखील त्याचे अध्यक्ष असतात. येवला साहेब तुम्ही इकडे बसा, तुमच्याकडे लक्ष जातं ना त्याच्यामुळे तुम्ही पण या नाही. तर जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी त्या समितीचे अध्यक्ष असू शकतात. नगराध्यक्ष हे त्या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. महिला बालकल्याण सभापती हे देखील त्या समितीचे पदसिद्ध सदस्य असतात. विरोधी पक्ष नेता असतात. आणि त्याच्यानंतर
त्याच्यातलं मी सांगतो. त्याच्यातलं असं आहे, ही जेव्हा समिती शासकीय समिती म्हणून गठीत होते आणि त्या समितीमध्ये शासकीय दोन अधिकारी असतात आणि तीन सदस्य हे नगरपालिकेचे असतात. त्याच्यात नगराध्यक्ष, विरोधी पक्ष नेता आणि महिला बाल कल्याण सभापती या तिघांना तिथे एंट्री असते. आणि प्रांत आणि एक नगररचनाचा एक अधिकारी, अशा पाच जणांमुळे ही कमिटी स्थापन होते. आणि त्या कमिटीमध्ये हा निर्णय घेतला जातो की आपल्याला ह्या वेळेला किती कर वाढवायचा आहे. ते तर आपल्याला चाळीस टक्क्यापासून सुरुवात करतात, पण आपण एकच आपण बहुमतात असतो तिथे. बहुमतात असल्यामुळे आपण वाढवायचीच आहे बुवा, तर जास्तीत जास्त आपण पाच टक्क्यापर्यंत वाढवू शकतो, वाढवतो. ते दहा वीस टक्के म्हणतात, पण बहुसदस्यीय आपण असल्यामुळे, नगरपालिकेतले लोक असल्यामुळे, तिथे आपल्याला पदाधिकारी असल्यामुळे तिथे आपण पाच टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त वाढवतो. आणि हे मी दोन वेळेला केलेले, त्या समितीवर मी दोन वेळेला होतो. आणि सांगायचं तात्पर्य झालं, आता हे जो आहे, जर नगरपालिकेचे तीन सदस्य तिथे असतात आणि शासकीय दोन असतात, तर नगरपालिकाचा करवाढ होऊच शकत नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.